छावा चित्रपट या ठिकाणी प्रदर्शित झाला आहे. या चित्रपटाला एक मोठा प्रतिसाद मिळतोय. काही तरुणाईंना आव्हान करणार का तुम्ही याबद्दल?
छावा चित्रपट नक्की बघावा. अ, मी तर एक पहिले म्हणून की ते डायरेक्टरही मराठी आहेत आणि त्यांनी काहीच आता सगळ्याच चर्चा झाली, चूक केली, ही चूक केली, ती चूक केली, त्यांनी काहीतरी केलं आहे म्हणून चूक झाली आहे. तुम्ही घरात बसून कुठली चूक करू शकत नाही. पिक्चर काढला आहे आज लोकांना, शा लहान लहान मुलांना खास करून संभाजी महाराज त्यामुळे कळायला लागले. आणि इतिहास गोष्ट अशी आहे की बाबासाहेब पुरंदरे मागे बोलले होते, इतिहासामध्ये कोळसासुद्धा आहे आणि चंदनसुद्धा आहे, काय उगाळायचं तुमचं तुम्ही ठरवा. तर तुम्ही मला नाही वाटत की पिक्चरच्या एखाद्या सीनवर बोट ठेवावं. जर का पिक्चर अगदीच परफेक्ट करायचं असेल तर त्या माणसाला मला वाटते कमीत कमी दहा ते वीस वर्ष लागतील. एवढा वेळ थांबायला कोणाकडेच नाही आहे. म्हणून तुम्ही कॉन्ट्रोवर्सी झाली आहे, हे चुकलं आहे, ते चुकलं आहे एवढे म्हणायला आपण समीक्षक नाही आहे. नक्की पिक्चर म्हणून पिक्चर बघा. सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली काहीतरी चूक होऊ शकते, त्यांनी कार्य केलं म्हणून चूक झाली.
यामध्ये जे काही सीन दाखवण्यात आले आहे ते संताजनक सीनवरून काही ठिकाणी पडदे फाडण्यात येत आहे. काय सांगणार तुम्ही या ठिकाणी जे तरुणाईला काही आव्हान करणार?
नाही, ही विघातक वृत्ती तर एकदम घाणेरडी आहे. तुम्हाला कशात नक्की काय खटकलं आहे तुम्ही प्रूव्ह करा ना. पिक्चर चुकला असेल किंवा पिक्चर बरोबर असेल, मी तर पिक्चर बघितलाच नाही आहे. चौदा तारखेला पिक्चर रिलीज झाल्यापासून सध्या बाहेरच कुठेतरी फिरतोय. तर नक्की तुम्ही त्याच्यावर अभ्यास करा. आणि फाडलंय बिडलंय कोणी कशासाठी फाडलंय, जास्त आवडून रागाच्या भरात फाडलंय की पिक्चर आवडला नाही म्हणून फाडलंय, पोस्टर फाडलंय, नक्की कशासाठी फाडलंय आम्हाला नक्की माहीत नाही.
काल कमाल खानने छत्रपती संभाजी महाराज यांचा विकिपीडियाचा आशय घेऊन या ठिकाणी बरड ओकली आहे. काय सांगणार आपण?
अ, ते काय वाचलं नाही मी, पण अशी घाण असते आपल्या भारतात आहेच आहे. जे मुघल साम्राज्य वाढत गेलं या असल्या फितुरांच्याच खांद्यावरून वाढत गेलं आहे. तर ते कोण कमाल खान वगैरे काय यांना सिरियसली घेऊ नका. संदेश देशपांडे.